निवडणुकांमध्ये मूळ ओबीसीला फटका बसणार आहे, त्यांचा माणूस स्थानिक निवडणुकांमध्ये दिसणार नाही, यांचं काम बळी तो कानपिळी असं होणार असल्याचं वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. ते nagpurात बोलत होते.
निवडणुकामध्ये तर मूळ ओबीसीला फटका बसणारच आहे, त्यांचा टक्का तिकडे दिसणारच नाही, माणूसच दिसणार नाही. तो ना नगरपंचायतीमध्ये दिसेल, ना जिल्हा परिषदेमध्ये दिसेल, ना तुम्हाला उद्या कुठल्याही स्थानिक निवडणुकामध्ये दिसेल. याचं काम याचं होणार आहे. बळी तो कानबळी, जो मोठा आहे तो घेऊन जाणार. समाज मोठा आहे, त्यामुळे ओबीसीमध्ये जे काही मराठा समाजांची प्रमाणपत्र मिळवले आहेत त्यांच्या वाट्याला त्या जागा जातील. मूळ ओबीसी आहे, बारा बलुतेदार आहे, अठरा बलुतेदार आहेत, हे जे काही तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत यांचा राजकारण संपलेला या निवडणुकीनंतर दिसेल. त्याची आकडेवारी मी आम्ही तुम्हाला जातनिहाय दाखवून देऊ. निवडणूक झाल्यानंतर त्यावेळेस कळेल की maharashtraतील जे नेते जी आरमुळे नुकसान होत नाही असं म्हणतायत त्या नेत्यांना हे कळेल या सरकारने ओबीसीचं किती नुकसान केलेलं आहे.
बच्चू कडू यांनी केलेल्या वक्तव्यावरही वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली. बच्चू कडू यांची भूमिका शेतकरी हिताची असली तरी कापून टाका वगैरे भाषा योग्य नाही. फुगवून आकडे सांगण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. पीक विम्याचे पैसे सरकारच्या तिजोरीत जाणार आहेत. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये असंही वडेट्टीवार म्हणाले.
बच्चू कडू शेतकऱ्यांचे नेते म्हणून ठीक आहे, काही त्यांच्या भावना असतील, परंतु सरकार आमदारांच्या पुढे जाऊन सत्ताधारी आमदारांच्या पुढे जायला पाहिजे. आणि असं कापून बिपून टाका वगैरे हे असंवैधानिक आणि शस्त्रांची आणि हुकूम किंवा त्याला कायदा हातात घेणारी भाषा करून उलट शेतकऱ्यावर काही उद्या करणाऱ्यावर गुन्हे आणि त्यांना त्रास होईल. पण एक आहे की बच्चू कडूची भावना ही तीव्र जरी असली तरी शेतकऱ्यांनी मात्र आत्महत्या करू नये आणि आत्महत्या न करता सरकारचा बदला ज्यांनी तुम्हाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केला आहे त्याचा बदला घेण्यासाठी आपल्याकडे संविधानिक अधिकार आहे आणि त्याचा वापर करून या सरकारचा बदला घेतो आहे, घेता येतो.
वडेट्टीवारांनी महायुतीवरून भाजपवरही टीका केली. भाजपने एकाला शेतीमध्ये अडकवून ठेवलाय तर दुसऱ्याला बारामतीत अडकवून ठेवलाय. प्राण्यांना पकडण्यासाठी जाळं लावतात तसं जाळं बारामतीत लावण्यात आलंय. त्यामुळे यातून कुठे घेऊन जाणार maharashtra माझा असं म्हणण्याची वेळ आता राज्यातील जनतेवर आली असल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
काय महाज्योती सांगताय तुम्ही? बात तर पहिले वसतिगृह बांधा ना, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक वसतिगृह बांधा. ओबीसीचा पोरगा हॉस्टेलसाठी दरदर भटकतोय, जागा मिळत नाही. हे मी मानलं त्यावेळेस वसतिगृहांसाठी. पहिला प्रश्न माझा होता की ओबीसीच्या पोरांच्यासाठी वसतिगृहाची आवश्यकता आहे. हे भटके फटके सगळे, कारण समाज कल्याणच्या हॉस्टेलमध्ये केवळ दहा टक्के, पहिले तर पाच टक्के होता, एकोणीसमध्ये मी मंत्री झाल्यानंतर दहा टक्के कोटा केला, नाहीतर पाच टक्क्याच्या वर कुठल्याही वसतिगृहामध्ये ओबीसीच्या मुलांना जागा मिळत नव्हत्या. मी दहा टक्के केल्यानंतर मग मी प्रस्ताव मांडला की हे बहात्तर हॉस्टेल झाले पाहिजेत आणि स्वतंत्र ओबीसीच्या पोरांसाठी वसतिगृह निर्माण झाले पाहिजे. ही भूमिका माझी होती. चोरून कशाला सांगताय, बनवाबनवी कशाला करताय, हा माझा प्रश्न.